अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन, श्री स्वामी समर्थ महाराजांची जयंती आहे. तर उद्याचा दिवस आपल्याला कसा साजरा करायचा आहे, स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक कसा करायचा आहे, त्यानंतर कुठल्या आपल्याला विशेष सेवा करायची आहे की ज्यामुळे अखंड स्वामी कृपा आपल्यावर राहील, स्वामींना आपल्याला कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, नैवेद्य दाखवताना कुठला मंत्र म्हणायचा आहे, यासोबतच नैवेद्यामध्ये स्वामींच्या आपल्याला कोणत्या आवडत्या वस्तू दाखवायच्या आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. उद्याचा दिवस आपल्याला कसा साजरा करायचा आहे, हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असं आपल्या स्वामींचं वाक्य आहे. तर त्यामुळे आपल्या सुखामध्ये दुःखामध्ये भलेही सगळे साथ सोडून जातील, पण आपले स्वामी हे नेहमी आपल्या पाठीशी राहतील. पण ते केव्हा, जेव्हा आपण स्वामींची सेवा करू. तर उद्याचा दिवस हा स्वामींचा दिवस आहे, तर त्यामुळे आपल्या हातून छोटी मोठी काहीतरी सेवा जी आहे ती झालीच पाहिजे. उद्या बघा, उद्याची तारीख आहे दहा एप्रिल, उद्या बुधवार आहे आणि उद्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा जयंती आहे, प्रगट दिन आहे. तर उद्याचा दिवस खूप महिला महिलांना महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळी माहिती देणार आहे. आणि बघा, हा असा दिवस आहे की त्या दिवसामुळे आपल्याला स्वामी भेटलेले आहे, स्वामींसारखा गुरु आपल्या आयुष्यामध्ये आलेला आहे. तर त्यामुळे आज ते त्यांच्यामुळे आपण आहोत, म्हणून महाराज या धरणीवर आले आणि आपलं कल्याण त्यांच्यामुळे झालेलं आहे. तर त्यामुळे बघा, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. उद्याचा दिवस साजरा कसा करायचा आहे, जमतील त्या गोष्टी नक्की करा. सगळ्यात पहिले म्हणजे सकाळी बघा, तुम्हाला उठल्यानंतर आंघोळ वगैरे देवपूजा झाल्यानंतर तुम्ही एक छोटीशी पूजा मांडणी करा. तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तो तुम्ही ठेवा. व्यवस्थित वस्त्र टाका, एका बाट छोट्याशा पाटावर स्वामींची मूर्ती ठेवा, फोटो ठेवा स्वच्छ पुसून. त्याच्यानंतर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तुम्ही अभिषेक करू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट, स्वामींची मूर्ती नसेल तर उद्याच्या शुभ दिवशी तुम्ही स्वामींची मूर्ती स्थापित करू शकता. स्वामींची मूर्ती किंवा फोटो हे देवघरामध्ये असलंच पाहिजे. आणि ज्या जागेवर आपण मांडणी करणार आहे तर ती जागा पहिले आपल्याला स्वच्छ करायची आहे. गोमूत्र टाकून तुम्ही स्वच्छ करा. त्याच्यानंतर पाटावर किंवा चौरंगावर कापड टाकायचं आहे. शक्यतो पिवळा किंवा लाल रंगाचा कापड जो आहे तर तो आपल्याला टाकायचा आहे. पिवळा असला तर अतिउत्तम. त्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला मंगल कलश, मंगल कलश म्हणजे तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला पाच विड्याचे किंवा आंब्याचे पानं ठेवून नारळ ठेवायचा आहे. कुठलं पण शुभ काम आपण मंगल कलशाच्या स्थापनाने करत असतो, तर त्यामुळे तुम्हाला बघा मंगल कलश स्थापित करायचा आहे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. आणि यानंतर तुम्हाला महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. मूर्तीवर बघा तुम्ही अकरा वेळेस पाण्याने, अकरा वेळेस पंचामृताने किंवा दुधाने, परत अकरा वेळेस पाण्याने. आता अभिषेक करताना बघा तुम्ही श्रीसूक्त जे आहे ते म्हणू शकतात किंवा तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप केला तरीसुद्धा हरकत नाही. अकरा वेळेस तुम्ही बघा, तुम्ही गळकी ठेवू शकतात, त्याच्याने तुम्ही करा अभिषेक, किंवा तुम्ही हाताने केला तरीसुद्धा चालेल. आता बघा, जर तुम्हाला अभिषेक करताना सगळ्यात पहिले म्हणजे सोळा वेळेस पुरुषसूक्त, सोळा वेळेस श्रीसूक्त म्हटलं गेलं पाहिजे. पण जर तुमच्याकडे वेळ नसेल तुम्ही एक एकदा म्हणा, यूट्यूबला तुम्ही लावा आणि मग अभिषेक करा तरीसुद्धा चालेल. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही यूट्यूबला लावून अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. किंवा तुम्हाला हे जमत नाही तर मी जसं सांगितलं अकरा वेळेस तुम्हाला पाण्याने श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणा, अकरा वेळेस तुम्हाला पंचामृताने, परत अकरा वेळेस तुम्हाला पाण्याने, जमल्यास एकशे आठ वेळेस. बघा तुमच्याकडे किती वेळ आहे त्या वेळेमध्ये, उगाचच वेळ नाही म्हणून घाईघाईमध्ये काही पण करू नका. पाचच मिनटं आहे ना तर पाचच मिनटं स्वामींची छोटी सेवा करा, पण छान अगदी मनापासून मस्त सेवा सेवा करा. अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला मूर्ती स्वच्छ पुसायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला मूर्ती त्या पाटावर ठेवायची आहे. खाली तुम्ही तांदूळ आणि अक्षतांनी स्वस्तिक काढा आणि त्याच्यावर तुम्ही मूर्ती ठेवा. मूर्तीला स्वामींचं आवडतं चाफ्याचं तुम्ही अत्तर लावा, हिना अत्तर, हिना अत्तर तुम्ही लावा, न विसरता लावा. महाराजांचा हिना अत्तर हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर समजा मूर्ती नाही आहे, फोटो आहे, तर तुम्ही फोटो फक्त स्वच्छ पुसा, तिथे फोटोला थोडंसं तुम्ही अत्तर लावा आणि सांगितलेलं तुम्ही सेवा करा. यानंतर बघा दुसरी गोष्ट म्हणजे सकाळी तुम्ही महाराजांना नैवेद्य आणि नैवेद्यामध्ये खडी साखर पण चालते, खडी साखर तुम्ही दाखवू शकतात. आणि घरात जो काही स्वयंपाक केला असेल तो तुम्हाला वरण भात भाजी पोळी, त्याच्यानंतर तुम्हाला एक फळ ठेवायचं आहे. हे बघा उद्याच्या दिवशी महाराजांची मनापासून सेवा करा, जमेल तेवढी सेवा करा. पाच, मी जसं सांगितलं पाच मिनिटं आहे ना तर पाचच मिनिटं सेवा करा, नामस्मरण करा. काही नाही आहे तुम्हाला वेळच नाही आहे, फक्त स्वामींसमोर बसून मनापासून हात जोडा, स्वामींकडे बघा, जे काही आहे ते स्वामींना मनापासून सांगा आणि स्वामींचा जप करा. एक माळ का होईना तुम्ही जप करा. स्वामींना त्यांच्या आवडीचं चाफ्याचं फूल अर्पण करा. साव स्वामींच्या तुम्ही काही आवडीच्या गोष्टी करा की जेणेकरून मग आपल्या पण आवडीच्या गोष्टी स्वामी महाराज नक्की आपल्याला देतील. आणि या दिवशी बघा यथाशक्ती दान जरूर करा. आज गुढीपाडवा आहे, गुढीपाडव्याला सुद्धा तुम्हाला दान करायचं आहे आणि उद्याच्या दिवशी सुद्धा मी म्हणत नाही अगदी सगळं पाच रुपयाचं तुम्ही वडापाव कोणाला द्या चालेल, कोणाला पाणी द्या चालेल, पण करा. सेवा ही झालीच पाहिजे, दान हे झालंच पाहिजे. आणि बघा आता का काही महिलांनी प्रश्न विचारले की कमेंट केलेला आहे की ताई उपवास करायचा का? उपवास तुमच्या शरीराला झेपवत असेल तर नक्की करा. तुम्ही चहा घ्या, फ्रूट्स खा चालेल, किंवा तुम्ही बघा दुधाचे पदार्थ खा, पण साबुदाणे वगैरे या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये नक्की टाळा. मी नेहमी सांगत असते, मी जेव्हा उपवास करते ना तर त्यावेळेस मी साबुदाणे खात नाही. साबुदाणे मला आवडतात म्हणून मी इतर दिवशी वगैरे खाईल, पण मी उपवासाच्या दिवशी मला नाही पटत म्हणाला की साबुदाणे हे उपवासाला म्हणजेच साबुदाणे कसे बनतात आपण जर बघितले ना तर आपण स्वतःला प्रश्न पडेल की हे उपवासाला कसं काय चालू शकतो. म्हणून हे बघा सेवा खूप महत्त्वाची आहे. शरीर साथ देत नसेल तर तुम्ही उपवास नाही केला, फक्त सेवा केली तरीसुद्धा चालेल. आणि सेवा करायला वेळ काढा महिलांनो. बघा घर स्वच्छ करा आणि स्वामींची सेवा ही उद्याच्या दिवशी जर झाली ना तर शंभर टक्के तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. तुम्ही करा सेवा, स्वामींची केलेली सेवा एक एक मिनिटाची सेवासुद्धा वाया जात नाही, त्याची परतफेड आपले स्वामी आपल्याला करत असतात. आणि दुसरी गोष्ट, मासिक धर्म असेल सेवा करता येणार नाही, पण महिलांनो तुम्ही अखंड नामजप करू शकतात. स्वामींचा तारक मंत्र म्हणा, तारक मंत्रासारखा तर पॉवरफुल मंत्र कुठलाच नाहीये, नक्की म्हणा.
आणि ही सगळी सेवा जी आहे ही तुमच्याकडून झालीच पाहिजे. उद्याचा दिवस आहे ना महिलांनो, महाराजांचा दिवस आहे, तर त्यामुळे महारा महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याकडे खूप चांगली संधी आहे. सेवा मोजून मापून करू नका, जितकी करताय तुम्ही मनापासून करा. हे बघा, आपण कसं भरपूर मागतो आणि सेवा जी आहे ती मोजून करतो, तर हे चुकीचं आहे. मागताना आपण अगदी हे दे ते दे, आपली लिस्टच असते मोठी, पण सेवा करताना मात्र बापरे एवढं वाचायचं तेवढं वाचायचं असं करतो. म्हणून बघा, तू मान्य आहे की महिलांना ऑफिस असतं, लहान मुलं वगैरे असतात, सगळं मॅनेज करायचं असतं, पण तुम्ही थोडी का होईना सेवा करा, ती मनापासून करा. आपले स्वामी सगळं काही आपल्याला देऊन जातात. स्वामींची मूर्ती नसेल, फोटो नसेल तर नक्की उद्याच्या दिवशी स्थापित करा. जवळपास तुमच्या इथे कुठे केंद्र असेल तर तिथून तुम्हाला स्वामींची मूर्ती मिळेल, फोटो मिळेल, किंवा तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देते तर त्या ताईंकडून सुद्धा तुम्हाला मिळू शकतं. हे बघा, महाराजांची सेवा करणं खूप सोपं आहे, पण अशाच सेवेमध्ये टिकून राहणं ते खूप अवघड आहे. महाराजांना आपली पदोपदी आपली परीक्षा घेत असतात. आणि बघा, खूप लोकांचे अनुभव आहे की कमेंट कमेंट पण येतात. माझा स्वतःचा अनुभव आहे, जेव्हा आपण स्वामींची सेवा सुरू करतो ना, खूप त्रास होतो, खूप आपल्याला संकट येतात, अडचणी येतात, दुःख येतात. आणि मग त्यावेळेस वाटतं मी स्वामींची एवढी सेवा करते, आत्ताच मी सेवा करायला लागली आणि मला असा त्रास होतोय. तर बघा, आयुष्यामध्ये आपण जे काही पाप करतो ना, तर प पहिल्या बऱ्याचशा सेवा ते पाप आपल्याला धुवून टाकण्यासाठी त्या सेवा पहिले रुजू होतात आणि त्याच्यानंतर त्या सेवेचं फळ आपल्याला मिळायला लागतं. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला वाटेल की मी स्वामींची सेवा करते पण माझ्या आयुष्यात असे दुःख का येतात, तर स्वामी आपले परीक्षा घेत असतात आणि जे काही होत असतं ते चांगल्यासाठीच होत असतं. म्हणून आलेल्या संकटावर तुम्ही मात करा. फक्त लक्षात ठेवा, कोणाचं वाईट चिंतू नका, कोणा काही वाईट दृष्टीने काही सेवा उपाय जे आहे ते करू नका. तुम्हाला सेवा करायची तुमच्या स्वतःसाठी करा, उपाय करायचे काही तोटके करायचे ते तुमच्या स्वतःसाठी, आपल्या भल्यासाठी करा. कोणाचं काही वाईट होईल अशासाठी करू नका, नाही तर बघा त्याचे वाईट परिणाम तुम्हालाच भोगावे लागतील. आता दुसरी गोष्ट म्हणजे महाराजांना तुम्ही संध्याकाळी बघा नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, तुम्ही दुपारी सुद्धा दाखवू शकता. तर सगळ्यात पहिले म्हणजे महाराजांना कांदा भजी खूप अतिशय प्रिय होती. तिखटमध्ये महाराजांना तुम्ही कांदा भजी द्या, त्यानंतर घेवड्याची भाजी आणि गोड गोडमध्ये बेसनाचे लाडू. ठीक आहे, या गोष्टी तुम्ही हा एक नैवेद्य दाखवू शकतात की घेवड्याची भाजी, पोळी, वरण भात, त्याच्यानंतर कांद्याची भजी आणि बेसनाचे लाडू. या व्यतिरिक्त तुम्ही अजून पुरणपोळीचा, कटाची आमटी, पुरणपोळी, खीर वगैरे या ज्या गोष्टी आहे ही सुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये दाखवू शकता. बघा, या सगळ्या गोष्टी महाराजांच्या आवडीचा हा नैवेद्य आहे, तर त्यामुळे उद्याच्या दिवशी नक्की तुम्ही असं नैवेद्य अर्पण करा. तुम्हाला नैवेद्य माहिती की पाण्याचा भरीव चौकोन काढायचा आहे, नैवेद्याचं ताट त्याच्यावर ठेवायचं आहे, नैवेद्याच्या प्रत्येक गोष्टीवर तुळशीचं पान ठेवायचं आहे, कळालं. आणि तुळशीपत्र हातामध्ये घेऊन तीन वेळेस तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचे, तीन वेळेस पाणी टाकत तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचं आहे. त्याच्यानंतर ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वे स्वाहा असं म्हणत तुम्हाला पाच वेळेस त्या नैवेद्यावरून गोल तुळशीपत्राने पाणी फिरवायचं आहे. हे झाल्यानंतर महाराजांना तुम्ही नैवेद्य जो आहे तो अर्पण करायचा आहे. आणि नैवेद्य एक थोडा वेळ उघडून उघडा ठेवा, त्याच्यानंतर नैवेद्य जो आहे तो तुम्हाला झाकून ठेवायचा आहे आणि हाच नैवेद्य सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. बघा नक्की हा प्रसाद जो आहे तो तुम्ही असाच टाकून देऊ नका, नैवेद्य सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. आणि महाराजांना मुक-, म-, मुजरा नक्की करा, अगदी मनापासून नाक घासून तुम्ही काही चूक भूल झाली असेल तर माफी मागा. मी तुमची सेवा केलेली आहे मनापासून स्वामी महाराज, मी तुमची सेवा केलेली आहे, माझ्याकडून जर काही चूक झाली असेल तर मला माफ करा. तर अशी एक क्षमा प्रार्थना नक्कीच महाराजांकडे मागा. बघा आपले स्वामी महाराज आहे ना, त्यांनी त्यांना जे भक्त अगदी भोळ्या मनाने सेवा करतात ती जास्त त्यांना प्रिय आहे. तर त्यामुळे कधी पण बघा महाराज पदोपदी आपली परीक्षा घेतात, त्यामुळे सेवेमध्ये आल्यावर त्रास नक्की होणार, पण तुम्ही या काही गोष्टी समजून घ्या. जेव्हा तुमची सेवा जी आहे तिचा बॅलन्स वाढेल तर तेव्हा तुम्हाला त्या सेवेचं फळ शंभर टक्के मिळेल. तर उद्याचा दिवस असा सांगितल्याप्रमाणे अगदी छानपणे साजरा करा, जमेल तितकी छोटी मोठी सेवा नक्की होऊ द्या. उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण उद्याच्या दिवसामुळे आपण आज इथे आहोत. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.